काय थोपड्याकडे बघतात ना माझ्या, मला लय राग येतो.
इस प्यार से मेरा देख
अगं जेवण बनवता.
जा बनवा तिकडे.
मी बनव जेवण.
हा बनवा, मला
लाल वाटते.
प्यार हो
नाही वाटत लाज.
आज आहे एकतीस डिसेंबर, मग
जाएगा.
मग हा मग पिया पाणी पिया.
पियायचं पाणी. लोक पितात दारू, आम्ही पितो पाणी.
अगं पाणी नाही ग. हा, पाणी.
पिया, त्यांना सवय आहे म्हणून त्यांच्या घरात रोजच होतो भांडण.
आणि
दारू नाही पितो बायको भांडते बघा. दारू पिता किती भांडत असेल
<laughs>
हो ठेवली असती ना जागेवर तुम्हाला
भरपूर
का?
गोट्या
लोक राहत नाही घरात, पितात ते लोक.
हातात काय झाला
मग कशी ठेवतात बायकांना मग?
बरोबर ठेवतात.
हा आता
नाही बाई, अरे बघा, न पिणाऱ्या माणसाची अवस्था असेल तर दारू पिणाऱ्या माणसाची अवस्था काय असेल?
हा बाई. हा त्यांचं त्यांनाच माहिती.
हा, हे अशी अशी जर बायको भेटली माणसाला तर पाणी पण पिऊ शकत नाही
हा
सुखाने.
सुखाने. हा बापाची पोर आहे ती, तिला काय काय हा तिची बाजू नाही.
चोंबडी बोलली मध्ये. बापाची तिच्याने ती माझ्या बाजूला आहे.
हा हे
ती बघ ती पडली ती.
ती बघ बाजूने तुझ्या.
ही ही.
खरंच डोक्याला ताप आहे माणसाला.
हा.
लग्न करणं एक मोठं पाप आहे,
मी दोघांच्या बाजूने आहे.
होय लग्न करणं
माहिती आहे का?
दोघांच्या बाजूने.
पस्तावला आयुष्यामध्ये लग्न करून.
हो.
नव्हतं करायचं, सांगायचं होतं मला नाही लग्न करायचं म्हणून.
फक्त लोकांना दाखवण्यासाठी लग्न केलं पाहिजे पाहिजे.
पैशासाठी बाबांनी लग्न केले.
हो पैस पैस.
एक माणूस बोलला तुला आयुष्यामध्ये पोरगी भेटणार नाही.
हा हम्म.
नाही भेटत ते भेटत, तोंडा भेटू, दगड भेटू दे,
आयुष्याच्या आधीच भेटली.
हा.
काय भेटत ते भेटेल, पण करून टाकायचं लग्न असं करा.
बोलली अशी तुम्हाला पण जाणते.
तो बोला की म्हणे हिरा आहे बोलला, बघतो दगड निघाला.
हा. हो दगड दिसते मी तुम्हाला टाकीन साफ हे करून दगड दिसते.
हो.
बोलता पण येत नाही. साप हे दाढी पण नाही साप करायला माझी.
बाय.
आय पण बोलतो तुम्ही माझ्या आता डोक्यात खोला पिकवायला लागलाय. दगड भेटला नाही थोबड्यावरनं दिसते मी दगड आहे ती.
बाय.
मित्रांनो सांगा दगड काय हिरा आहे?
दगड हा हिरा असतो.
असं जर आपण डायमंड म्हणायचं.
अरे हिरा.
हा. आई
बघा, न पिता न पिता ही अवस्था असेल तर पिऊन तू काय करशील?
तू हा. बाई. बाई खरंच.
हा बोल, काय आणू पियाला?
रेड बुल आणूया.
रेड बुल
आणि आता आपण दोघं बसू.
का गोमूत्र आणूया?
नको नको.
नाही बघा हाय बाटली तिथे गोमत.
तू पिऊन दाखव.
पापा, हा बाप्पा,
मी का म्हणून पिऊन दाखवू? तुम्ही पिया.
पितो. हा, Fifty fifty
बाप्पा Red Bull fifty fifty.
लाज वाटते का ग तुला बाबाला सांगायला?
हे रेड बुल दारू नसते.
रेड बुल माहिती आहे मला?
हा रेड बुल चालते त्याला,
Can can तीन तीन.
हा मग हा आपण पितो ना,
त्याला काय होत?
बघा मित्रांनो, मी पहिल्यापासून निर्व्यसनी आहे.
आपण नाही.
हा मग काय?
साधा पण खात नाही,
बोला.
हा मग
पान खात नाही, नाही पण खात नाही, तरी
आणि ही अशी बोलते.
हा हा मी मशीन लावते तरी माझ्या दादा.
दात पडते माझे. लोक सिगारेट फुकतात, दारू पितात, त्यांच्या बायका एकदम प्रेमळ असतात
काय थोडे. अरे
आणि आम्हाला न पिऊन
आव.
पण जर न न पिऊन जर अशी अवस्था होत असेल माझी,
अशी भेटली
हम्म.
तर पिऊ
किती दिवसांनी मी दारू कशी सोडणार?
तुम्ही पियत नाही तर सोडाल कुठून?
हा, मग आपण पिया सोडतो आजच्यापासून.
पण तुम्ही पिणार आहातच ना म्हातारपणी.
मग आता पिऊया ना आजच्यापासून, नवीन वर्षाच्या सुरुवात पिऊन टाकूया.
ताई ताई पण नाही कोण ताई ताई ताई
एकदा बघूया
पिता पिता तुम्ही पिता
ताई ताई
कशी माणसाची
पप्पा कधी पियाले?
पितात.
अवस्था होते ती.
ताई.
हं?
काय पण
बघा मित्रांनो, प्रेमाने पिऊया पाणी.
एवढ्या प्रेमाने बघते.
प्रेम नाही पिणार.
धन्यवाद. Bye bye.
नवीन
औषध आहे त्याच्यात,
Good night.
वर्षाच्या,
औषध आहे त्याच्यामध्ये.
मेरी
चला,
चला नवीन वर्षाच्या शुभेच्छा द्या.
शुभेच्छा देऊया तुम्हाला दोन हजार पंचवीसच्या आधी शुभेच्छा.
बरोबर
कॉमेडी भांडण होतं, मनावरती घेऊ नका.
जिंदा
काय तुम्हाला दगड नाही, हिरा येतो एक प्रकारचा.
नाही, आणि
हा
हो की
मुद्दाहून गेली ना, भडकवलं मला सगळ्यांना, तुम्ही भडकवलंय वय.
हा,
चला चला शुभेच्छा दे.
thank you, bye bye. धन्यवाद. उद्या भेटूया दोन हजार पंचवीस मध्ये.
मेरी डोर
नवीन वर्षात नवीन सुरुवात.
Bye bye.
संग.
इथेच भेटूया.
जितके.